हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज कॉलेजवरनं ना मी लय लवकर आली, कारण ना आज लय मोठा पाऊस झाला बघा. म्हणजे टाकळीला तर लय झाला, तिकडं नाही का जिंतीला नाही झाला बघा, कारण टाकळी ना जिंतीपासून पाच सहा किलोमीटर लांब आहे. आणि ज्या जागा आपण बस ही लावतो ना तिथं लय पाणी साचलेलं बघा, पण इकडं काय सुद्धा पाऊस नाही. त्यामुळं ना आज आम्ही लवकर आलतो बघा. साडेचारला कॉलेज सुटतं, ती चारला सुटलं आणि लवकर आली. तर आल्यावर बघा इकडं पप्पाचं काय काम चालू आहे. आल्यापासून ना
तू इथं ये ग पप्पांपाशी,
हम्म
तू पप्पांपाशी येऊन बोल म्हणलं ग.
आल्यापासून ना हेच काम चालू आहे बघा. झाडं आणणं, इथं खड्डा वगैरे खाणला बघा. आणि नाही का पावसाळ्यात झाडं लावले ना लय भारी असते बघा, कारण पटकन उगून येतं. तर आणि इकडं बघा किती गवत झाले.
ए गवताचं भुईमुगाचं राहू दे, ती मी रोज दाखवते, तू झाडाविषयी सांग फक्त.
आणि झाडाविषयी सांगू का, तर आपल्या जांभळीचा सगळा झाडा झालाय.
हा ती पण सांगितलंय मी. जांभळीचा झाडा खाल झाला या, त्या सीताफळाला सीताफळ लागायला लागले तर इथं पप्पा
हे चिक्कूचं चिक्कूचं झाड लावलंय सांग.
अरे चिक्कूच आहे काय?
चकूचं झाड लावत्यात.
मग काय
आणि हे बघा इतका खोल खड्डा घेतलाय ना, निम्म झाड त्याच्यातच बुजून जाईना असं वाटतंय. आणि इतका खड्डा घेतलाय ना त्याच्यात इतकं मोठं खडं निघलं तरी दाजींनी खड्डा घेत.
हे मुरुम आहे की?
मुरुमाई वैत आहे ही हो, दगड आहे दगड.
अगं म्हणजे तीच तीच की मुरुमाचच आहे की.
हा मग दगड निघूस तर दाजींनी इतका खोल खड्डा घेतलाय बघा. म्हणले जसं कवटीचं झाड पडलं वाऱ्याने तसं ही झाड पडायला नको, मुळे ह्याच्या खाली जायला पाहिजे तर, म्हणून दाजींनी बघा इतकं मोठं.
बघा जवळजवळ. हा
करलंय का इकडे?
आणि इथं हे झाड आहे
आ
असं करलंय का इकडे?
मम्मा, हे झाडाला काय झालं ग?
आ ते आंब्याचं झाड आहे, सुकून गेलंय, खराब झालंय ती, त्याच्यामुळे तिथलं आंब्याचं झाड आणि हे तर चिक्कूचं झाड आणि पलीकडच्या साईडला आंब्यांची झाडं दोन लावायचे तर.
पप्पा ह्याला काढून टाकायचंय. तर इकडं बघा ही कशी, ही बघा हो का, ही ही जवळजवळ झाड आहेत तर ही कशी गेले एकमेकाच्यात, पण ही जाऊ ना.
तसंच पाहिजे ना, काय फरक. आयो रा सीताफळ लागले तो,
हा
लागले, पाऊस पडला ना.
रामफळाला पण आता फुलं आले ती
पावसा पाण्यात ना झाड लय म्हणजे झाडांना हिरवगार येतं, पण गवतच लय येतं, काय करावं.
पाणी आणि एक बादली भर चला.
गवत मग बघ आता
आणि इथं ना हा इकडे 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 बघा किती किती आले बघा झेंडूची झाड.
का आव
कोण आहे
हा झेंडूची झाड ठीक आहे.
झेंडूची झाड किती आले तर. आणि ही वेल कशाच आहे?
वेल नाही ती चवळी, चवळी
चवळी.
चवळी.
तर आज मम्मीने ना भुईमुग काढलेला बघा, तिथला भुईमुग काढला.
आई आलती रानात, मी नाही कालता काढला.
आलती होय. हा मग आलं का चांगलं?
आ म्हणजे आईने मी काढला, आई आलती, आलेत कवळ्या शेंगा अजून.
हम्म आलं का चांगलं? हा पाऊस आला ना त्यामुळे, नाही तर काढून घेतले असते आता.
हा थमान थमान सगळी माती नका ओढू, मी हे आणते पाणी आणते, पाणी घाला मग वडा धरताय मोबाईल.
पाणी आता ओलं आहे की इतकं.
पाणी वाचावं लागत असतं.
तरी पण
हा पाणी वाटावं लागतंय. तर ही चिक्कूचं झाड लावलंय आणि आता इकडं लावायचं.
अरे तू
आणि पप्पा काय म्हणतात की इथं नको, कारण इकडून ट्रॅक्टर ही जायला सोपं पडतं आहे ना पप्पा.
हम्म.
इथं चिक्कूचं आहे आणि ही रामफळाचं ठेवायचंय का?
हम्म, जाऊ दे.
हा मग बरोबर ह्याच्या लेवलला ही झाड येते बघा.
हम्म, त्याच्या लेवलला आणि ह्याच्या लेवलला असं इकडं
हा तिकडं तवा तवा ते आहे ना, ती पण एक झाड.
लावायचं नाही. हे हे- ते दिसतंय का गवताचं तिथं?
हा हा तिथं लावायचंय का?
तिथं लावायचं. हम्म, ह्याच्या नेटिव्ह असं की वरून पाहिजे का?
हा हा म्हणजे पप्पा म्हणतात बघा हिथं पण हो का, हिथं पण एक झाड लावायचं. आणि इकडे ही गवारीची झाड आहेत बघा, कवा लावले इथं ह्याच्यावर आता शिकायला तर इथं एक लावायचं म्हणजे पलीकडं ही पेरूचं झाड आहे. आणि आंब्याची नारळाची असताना सुद्धा डबल घेतलं तर. आणि चिक्कूचं तर काय नव्हतंच आपल्यात, त्यामुळे चिक्कूचं लावलंय बघा आता मस्तपैकी
किती एक लावायचं चिक्कू ते आंब्याच्या समोर, ह्याच्या याच्या समोर.
इकडं. हा ह्याच्या निटोब्यात इकडं मम्मीने आणलं बघा पाणी.
एकदम काय लावणार नाही तर बघा दाजी, एक एक झाड लावणार आहे.
<laughs> एक एक लावणार
आज एक लावलं, दोन चार दिवसांनी लावतात का उद्याच लावतात काय माहिती. हा होतो का?
वता. आज एकादशी दिवशी झाड लावलं भारी. ओके
होत अजून एक बादली.
अजून
पूर्ण बादली पाणी ओतले, सगळं लगेच जिरलं, सगळी पोकळ माती.
खड्डा आहे ना आता, ती मोकळी माती आहे ना.
हम्म आण
अजून एक आणू?
हा ना, ही माती ओतून त्याच्यावरती.
हा नाही तर ढकला ती माती मग वरती ना वाटतंय पाणी.
हम्म पप्पा ना विषय काय झाला माहिती का, पप्पा ना तिथं आपलं कवटीचं जे झाड पडले ना तिथंच लावाय निघालेलं, पण एका एक काय खड्डा वगैरे खाणला आणि काय ध्यानात आलं काय माहित पप्पा काय नाही लावलं.
तिथे रस्त्यावर होतंय ना एकदम.
हा मी म्हणलं तर नाही म्हणले नको असं तसं, आधी म्हणले पेरूच लाव, परत म्हणले चिक्कूच लाव, आणि खड्डाही खाणल्यावर परत मग नकोच म्हणलं, उठूनच आलं.
तिथनं रस्ता होईल ना आपल्याला गाडी जर चारशे.
हा रस्ता होईल. आणि मग आज अचानक इकडं लावाय निघालं. तर <laughs> तुम्ही पण झाडं लावा. आणि त्या तिकडं आपलं शेवगाचं झाड आहे बघा, सगळी झाडं आहेत. चिक्कूचं नव्हतं बघा, तर चिक्कूचं पण आणलंय. आणि लिंबुनीचं पण झाड आहे बघा इथं आपलं, पण नका लय लहान आहे ही बघा.
लिंबू आणले की विकत एक?
लिंबुनीचं विकत आणलंय पण आधीपासूनच आहे ना हो ती म्हणलं. आणि रामफळाचं तर तुम्हाला माहितीच आहे, ही एक मोठं आहे, ही एक आहे लहान, आणि हिथं एक आहे. आणि जे पलीकडे होतं ते जळून गेलं बघा, खराब झालंय. मम्मी आणलं तर पाणी घालते.
थांब नको उतरू की
तर या चक्कू खायला सगळेजण.
हा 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 <laughs>
लावायच्या.
लावलं की आता लावायच्या आधी बोलवते का, लावलंय का नाही आता?
लावायच्या आधीच लावले लावले छान.
माझ्या हिशोबाने थोडस ह्या साईडला लावायचं होतं पप्पांना.
नाही बरोबर आहे, एक नंबर.
मोबाईल घ्यायचा आणि ओढून पलीकडे मोबाईल.
होय मोबाईल आहे इकडे पप्पा.
होतो का?
तर सगळी माती आटली इथंच.
<laughs> मग काय
मग तिथली काढली म्हणलं तर आटणारच ना.
पण ते चेपलेली होती ना.
ते दगड दगड आणलेले किती. हम्म. तर चला आता मस्तपैकी झाडं लावतो आणि तसंच जपतो पण.
त्या साईडला मुरुम काढला या.
तुम्ही पण झाडं लावा, कारण आता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यात जितकी पण झाडं लावताना तेवढी सगळी उगून येणारच आहे इथं. म्हणजे नाही का चिटकतात आहेत ना मम्मी,
हा चांगली येते तर फुटतेत पालव्या, फुटतेत चांगल्या त्याला.
चांगले आहेत तिथं पालव्या ही फुटतात चांगल्या. तर जेवढं होईल तेवढं घराच्या अवतीभोवती झाडं वगैरे लावत जावा. आम्ही पण आता मस्तपैकी इथून तिथून आता नारळाची झाडं लावणार आहेत. ही नाही का भुईमुग ही निघाला नाही, मग इथनं नारळाची झाडं लावायची, कारण घराला तेवढी शोभा येते आहे ना.
इतक्या खोल लावायची काहीच गरज नव्हती हो, ती दगड निघूस तर.
आणि ते दगड हे कशाला टाकतात, ही काढायचं आता.
खोल मुळ्या खाली जातात ना, म्हणजे मजबूत राहतं.
हा जाते
ते त्याला अडवसा का पाणी राहायला.
हम्म.
ही किती काढलेलं सगळं आलं महागारी.
करा आलं चांगलं. दोन वेळेस काढलं इथलं गवत सगळं, दोन वेळेस, एकदा पण नाही.
होत पाणी.
होतो का?
आवाळ हे आले बघ किती.
होतो का?
हम्म.
आज चारलाच पाऊस आलता, चार वाजताच.
खोल गेलं ना झाड जरा
हा
हम्म.
इकडे साईड
इकडल्या साईडनं होत.
सगळीकडे गेलं, दोन बादल्या पाणी ओतलं.
ओके.
बघ कसं आटत चाललंय
आटतंय पाणी, मग शोषून घेते जमीन.
चिकूचं झाड.
चक्कू.
पुढच्या वर्षी ह्या आषाढी एकादशीला, आषाढी एकादश बहुतेक आज पंधरवाडी, पुढच्या पुढं आषाढी एकादश या, तर त्याच्या पुढच्या वर्षी याचं चिकू खायला यायला पाहिजेत.
हम्म.
नाही येत लगेच.
पुढच्या वर्षी
काय तू नाही, तू धमकी देते का सांगते का काय करते नेमकी?
सांगते या, तसं आम्ही तुला जपतो, तू पटापटा मोठं व्हायचं.
हां बरं. अयो बर. चला घरी, मांजरांची लागली भांडणं.
चला
चला आता जातो घरी. आणि पावसा पाण्याचं घेता होय लगेच.
आता दुसरा खड्डा घेतो की मी, मग तर आपल्या खांद्याला लगेच काम
लगेच
<laughs> तापल्या खांद्याने.
असतं.
या, या. करा तुमचं तुम्ही. दुर्गा
डुंगे आला बाय बाहेर, झोपेतून उठली. इकडे बघा मांजरांची लागली भांडणं. ए मान्या कार माझ्या गोल्याला चावतो तू.
काय गोल्या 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 झाड पाडशील तू, आम्ही लावतोय, तू पाडतो का?
इकडे गोळ्या <laughs> तू पाडतो. इकडे बसलाय जॅक. हर जॅक अगो राजा मग कसं करतोय.
यो ये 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 आली आली आली
दुर्गासाठी बिस्किट आणलेली सगळी ह्यानीच खाल्ली. आणि इकडे पप्पाने खड्डा घेतलेला बघा, इकडे बघा खड्डा घेतलेला, पण नाही लावलं झाड. आणि इकडे बघा ही सगळी झाडे इकडे ठेवल्यात. झाडे हेतला सकाळीच पाणी घातले तर वरचं संध्याकाळी पाऊस आला लगेच. एवढी तर बघा. आणि ही तुती बघा, तुतीला पण तुती लागायला लागली. तर चला इकडं पण सीताफळाचं झाड आहे, इकडं कलिंगडाचं झाड आलंय. मामा मामा हो खूप खूप गोल्याच्या अंगावर आवर गोल्या
अयो गोल्या गोल्याच्या अंगावर पाणी गेलं की धर.
बघ कस काय मांजर येतं. ए डुंग्या आणि टुंग्या.
मी झोपेतनं उठली, तिला पाणी प्यायचं होतं, आले ग्लास घेऊन माझ्याकडे.
हो तर चला कसा वाटला माझा ब्लॉग नाही का?
बस काय काय बस.
<laughs> तर कॉलेजमुळं मला काही ब्लॉग टाईमच भेटत नाही करायला. तर असू द्या, जसं टाकन तसं तुम्ही बघत जावा आणि कसं वाटतं नक्की सांगा कमेंट करून. तर चला ही ब्लॉग इथं चेंज करते. बाय.
प्रियंका.